सबका_मालिक_एकचा मानवतेचा संदेश देणाऱ्या साईबाबांविषयी आक्षेपार्ह विधाने करून सामाजिक सलोखा बिघडवणाऱ्यांना राहता न्यायालयाने सणसणीत दणका दिलाय. साईबाबांविषयी बदनामीकारक विधान करणारे गौतम खट्टर आणि अजय गौतम यांना यापुढे कोणतेही वक्तव्य, मुलाखत किंवा भाष्य करण्यास न्यायालयाने सक्त मनाई केली आहे. सन दोन हजार तेवीस मध्ये या दोघांनी केलेल्या निराधार वक्तव्यामुळे देशभरातील साई भक्तांमध्ये संतापाची लाट उसळली होती. अखेर श्री Saibaba संस्थानाने दाखल केलेल्या याचिकेवर हा महत्त्वपूर्ण निर्णय आल्याने याला कोट्यावधी भक्तांच्या श्रद्धेचा विजय मानला जातोय. एकीकडे हा कायदेशीर दिलासा मिळत असताना दुसरीकडे संस्थानाने हज यात्रेसाठी पस्तीस कोटींची देणगी दिली अशी खोटी अफवा सोशल मीडियावर पसरविली जात होती. Saibaba संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी ही माहिती पूर्णपणे निराधार असल्याचे स्पष्ट केले आहे. आज गुरुवारी पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, संस्थानाने असा कोणताही निधी दिलेला नाही. उलट अशा अफवा पसरवून संस्थानाची बदनामी करणाऱ्यांवर आता थेट फौजदारी गुन्हे दाखल करण्यात येतील.
श्री साईबाबांची त्याचप्रमाणे Saibaba संस्थांची बदनामी करण्याच्या संदर्भाने श्री अजय गौतम आणि गौतम खट्टर यांनी बाबांच्या विषयी अत्यंत आक्षेपार्ह आणि बदनामीकारक टिप्पणी केलेली होती आणि त्याचे व्हिडिओ जे आहे ते सोशल मीडियावर प्रसारित केलेले होते. या संदर्भाने त्यांना नोटीस दिलेली होती आणि त्यांच्याविरुद्ध जे आहे ते राहता येथील कोर्टामध्ये दावासुद्धा दाखल केलेला होता. सुनावणीमध्ये माननीय न्यायालयाने अंतरिम आदेश पारित केलेला आहे आणि त्यामध्ये अजय गौतम आणि गौतम खट्टर यांना श्री साईबाबांच्या विषयी कोणतंही बदनामीकारक, अवमानकारक वक्तव्य करू नये या संदर्भाने आदेश पारित केलेले आहेत. श्री साहेबां श्री साईबाबांच्या विषयी कोणी यापुढील कालावधीमध्ये कोणी अवमानकारक टिप्पणी केली तर त्यांच्या विरुद्ध जे आहे श्री Saibaba संस्थांच्या वतीने जे आहे तो खटला दाखल केला जाईल. प्रसंगी त्यांच्या विरुद्ध फौजदारी गुन्हेसुद्धा दाखल.